तुमच्यापैकी किती जणांना आपण जे शिकतोय नवीन नवीन त्याचा फायदा होतोय आणि किती जणांना तुमच्यापैकी ते नवीन शिकताना त्या गोष्टी करताना काही अनुभव येत आहेत, काही वेळा यश येते, काही वेळा अपयश येते. नमस्कार, मी Ketan Sawant आणि आज मी तुमच्याशी आधी सांगितल्याप्रमाणे निर्लज्ज व्हा ह्या विषयावरती बोलणार आहे. व्हिडिओला सुरुवात करच्या आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघत आहात. आजचा विषय थोडा वेगळाच आहे की निर्लज्ज व्हा, ह्याचं कारण काय आहे ते तुम्हाला नक्की कळणारच आहे, कारण मी सुद्धा ह्या ह्या प्रॉब्लेममधनं गेलेलो आहे आणि ह्या प्रॉब्लेमवरती मला जे सोल्युशन सापडलं ते सोल्युशन मी तुमच्याशी शेअर करतोय आणि म्हणून हा व्हिडिओ करतोय. कारण गेले तीन चार वर्ष झाले मी सुद्धा खूप प्रॉब्लेम्समध्ये अडकलो होतो आणि त्यातनं बाहेर पडण्यासाठी मी ज्या ज्या गोष्टी केल्या त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला तुमच्याशी आज शेअर करावीशी वाटली ती म्हणजे निर्लज्ज व्हायची. आपल्यापैकी बऱ्याच जण बघतो की आपण नेहमी रडगाणं गात असतात, मला हे नाही मिळालं, मला ते नाही मिळालं, तो माझ्या तो माझ्याशी असाच वागला, ती मला तशी बोलली. ही लोक अशी का वागतात? कारण त्यांना बऱ्याच वेळेला यश मिळत नाही. यश मिळत नाही कारण ते प्रयत्न करत नाहीत आणि प्रयत्न करत नाही त्याचं मुख्य कारण असतं, ब-, पंच्याण्णव टक्के वेळेला हे कारण असतं की त्यांना हा विचार असतो आधी की लोक काय म्हणतील, आणि पाच वेळा कारण असतं, पाच टक्के कारण असतं की परिस्थिती. येस, लोकांना बऱ्याच वेळेला यश मिळत नाही कारण ते काम करायच्या आधीच हा वि-, पाऊल उचलायच्या आधीच हा विचार करतात की बाबा लोक काय म्हणतील. आणि जसं मी म्हणालो की जेव्हा तुम्ही रडगाणं गात असता किंवा समोरचा एखादा व्यक्ती रडत असतो सारखा की माझ्या बाबतीत हे असं होतं, माझ्या बाबतीत तसं होतं, आणि जे मी सांगितलं होतं की जो तुम्ही विचार करता तेच तुमच्या बाबतीत घडतं, की जर मी चांगला विचार करत असेल तर माझ्या बाबतीत चांगलाच होणार आहे आणि जर माझ्या बाबतीत वाईटच विचार करत असेल तर माझ्या बाबतीत वाईटच येणार आहे, माझ्या बाबतीत माझ्याकडे वाईटच आकर्षित केलं जाणार आहे. कारण लोक काय म्हणतील हा मला लागलेली सगळ्यात मोठा कीड आहे, सगळ्यात मोठी वाळवी आहे. म्हणजे समजा जर छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे पन्नास वर्षापूर्वी हा विचार केला असता की मी एका आदिलशाहीतला बड्या सरदाराचा मुलगा आहे, मी माझ्यापेक्षा कमी जातीच्या लोकांशी कसा बोलू, म्हणजे अठरा पगड जमाती महाराजांकडे होत्या स्वराज्यामध्ये, त्या प्रत्येकाशी महाराज गोडी गुलाबीनं वागले, त्यांना माया दिली, त्यांना प्रेम केलं, त्यांच्याशी जीवाभावाचं नातं तयार केलं आणि म्हणून ही लोकं महाराजांसाठी जीव द्यायला तयार झाली, जीव घ्यायला तयार झाली दुश्मनाचा. आणि तेव्हा कुठे जाऊन स्वराज्य निर्माण झालं, तेव्हा कुठे जाऊन आज आपण स्वातंत्र्याचा आनंद घेत आहोत. कळतंय? सो हेच महत्त्वाचं कारण असतं की जर त्यावेळी महाराजांनी विचार केला असता की बाबा लोकं काय म्हणतील मला, ही दुनिया काय म्हणेल, बाकीचे सरदार काय म्हणतील की बाबा एवढ्या मोठ्या सरदाराचा मुलगा अशा लोकांमध्ये राहतो, तर माझ्या वडिलांची काय इज्जत राहील. पण ध्येय ठरलेलं आहे स्वराज्य मिळवायचं, कारण जेव्हा तुमचं ध्येय असं लोकोपयोगाचं असतं तेव्हा असंख्य हात तुम्हाला येऊन भेटतात, असं मी मागेच सांगितलं होतं. त्यामुळे मला काय हवंय आणि मला काय हवंय आणि माझ्यासमोर असलेली गोष्ट ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठा जी गोष्ट आहे, जी जोडणारा दुवा आहे, तो म्हणजे माझा संवाद. मी बोललं पाहिजे. जोपर्यंत मी बोलत नाही मला काय हवंय तोपर्यंत ती गोष्ट मला मिळणारच नाही आहे. म्हणजे समजा जर मी डॉक्टरकडे गेलो आणि त्या डॉक्टरला मी सांगितलंच नाही मला काय आजार होतोय, तर ती तर तो मला औषध देऊ शकेल का, तर मी बरा होऊ शकेन का? नाही. तसंच म्हणजे आता माझंच उदाहरण द्यायचं झालं तर मी मागे एका बँगलोरला ट्रेनिंगसाठी गेलो होतो. आमच्या ग्रुपमधल्या एका व्यक्तीला खूप तहान लागली होती. आता आम्ही मेट्रोला अंडरग्राऊंड स्टेशनला होतो, तिकडे तिकीट घराकडे होतो, तर तिथे काही व्यक्ती होत्या, त्यांना आमची भाषा येत नव्हती, त्यांना हिंदी येत नव्हतं, त्यांना इंग्रजी येत नव्हतं. पण मी त्या व्यक्तीकडे खुणेने त्या व्यक्तीला दाखवलं की मला पाणी हवंय म्हणून, आणि त्या व्यक्तीने मला पाणी दिलं. सांगायचा मुद्दा एवढाच की जर मी बोललोच नसतो त्यावेळेला, अगदी काहीच कृती केली नसती, तर मला पाणी मिळालं नसतं. सो मला हेच सांगायचे की जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट हवी असते त्या ती गोष्ट मिळवणं खूप महत्त्वाचं असतं तुमच्यासाठी, तर तेव्हा इतरांचा विचार करू नका, कारण तुम्ही आणि तुम्हाला हवी असलेली गोष्ट ह्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम, सगळ्यात महत्त्वाचा दुवा जर कुठे येतो तर हा माझा संवाद. हा संवाद म्हणजेच काय, तुमचे प्रयत्न. हा संवाद करायचा जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला ही गोष्ट मिळते. पण आपलं अडतं कुठे, आपण इथेच कमी पडतो, आपण इथेच बोलत नाही की बाबा लोक काय म्हणतील, आपण हा विचार करतो लोक काय म्हणतील आणि मग इथपर्यंत मी पोचतच नाही. हा जो माझा प्रवास आहे ना, हा प्रवास माझा ह्या टप्प्यावरती महत्त्वाचा असतो. हा जो संवादाचा प्रवास आहे इथे महत्त्वाचा असतो, कारण जसं मी सांगितलं पंच्याण्णव टक्के लोक काय म्हणतील आणि पाच टक्के परिस्थिती. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवा. हे पाच टक्के फक्त परिस्थिती असते आणि पंच्याण्णव टक्के वेळेला तुम्ही लोक ह्याच्यामुळेच अडकून राहता. तर ह्यावरती सगळ्यात मोठा उपाय काय, तर निर्लज्ज व्हा. एक सोपा उपाय मी तुम्हाला ह्याच्यावरती येतो की कुठेही तुमच्या आयुष्यात जेव्हा अशी सिच्युएशन येते की बाबा मला एखादी गोष्ट हवी आहे आणि एखादी व्यक्ती मला आडवी येते किंवा ती व्यक्ती माझ्यासाठी महत्त्वाची आहे, पण हा विचार करा की माझ्या सुखासाठी, माझ्या आनंदासाठी, माझ्या ग्रोथसाठी मुख्यतः मला जे गोष्ट मिळणार आहे त्या गोष्टीमुळे जर माझी ग्रोथ खूप मोठी होणार आहे तर त्या माझ्या महत्त्वाच्या गोष्टीपेक्षा ही व्यक्ती तितकी महत्त्वाची आहे का, हे लोक माझ्यासाठी तितके महत्त्वाचे आहेत का? जर नसतील तर बिनधास्त त्या लोकांवरती काट मारा आणि तुमची गोष्ट मिळवा. जर ती लोकं तितकेच महत्त्वाचे असेल तर त्या लोकांना समजावून सांगा तुमचं ध्येय काय, आपल्याला कोणालाही दुखवायचं नाही आहे, पण आपल्याला पुढे सुद्धा जायचं आहे, आपल्याला अविरोधाच्या मार्गाने जायचं आहे. त्याच्यामुळे जिथे गरज आहे तिथे लोकांना समजावून सांगा, जिथे गरज नाही आहे तिथे बिंदास त्या लोकांवरती काट मारा आणि पुढे जा. कारण ह्या गोष्टीवरती जोपर्यंत तुम्ही काट मारत नाहीत, लोक काय म्हणतील तोपर्यंत तुम्ही ही गोष्ट तुम्ही मिळवू शकत नाही. एक्झॅक्टली मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. आणि ह्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे निर्लज्ज व्हा, जे मी केलं. आज मला कुठली एखादी गोष्ट हवी असेल मी निर्लज्जपणे जाऊन मागतो. जर मला एखादी गोष्ट हवी आहे आणि ती गोष्ट मिळाल्यावरती माझा फायदा होणार आहे, पण त्यामुळे इतर कोणी दुखावलं जाणार नाही आहे, तर मी इतरांची पर्वा का करू? तर ती व्यक्ती मला ओळखत नाही आहे, तो त्याचा त्याचा कोणतरी लांबचा नातेवाईक आहे, तो मला ओळखत नाही आहे, किंवा तो माझ्या शेजारच्याच्या बाजूला राहतो, मग तो माझा कोणी लागत नसू दे किंवा कोणीही असू दे माझ्यासाठी, पण माझी ग्रोथ होते, माझी प्रगती होते, मला सक्सेस मिळते आयुष्यात, मला आनंद मिळतो, तर मी त्या व्यक्तीसाठी माझं आयुष्य का फुकट घालवू की तो मला काय म्हणेल म्हणून मी आज गोष्ट करणार नाही आहे, तर माझी ग्रोथ होणारच नाही आहे. एक्झॅक्टली. त्याच्यामुळे बिनधास्तपणे कामाला लागा आणि काही अडलं तर बिनधास्तपणे मला कमेंट या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अडचण, सगळ्यात मोठी अडचण, सगळ्यात मोठा अडसर, अडथळा हा एकच प्रश्न असतो की बाबा लोक काय म्हणतील. आपण बऱ्याच वेळेला म्हणजे पंच्याण्णव टक्के वेळेला आपण ह्या एका गोष्टीमुळे अडतो की लोक काय म्हणतील. त्याच्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की निर्लज्ज व्हा आणि आपलं ध्येय मिळवायच्या कामी लागा. त्याच्यामुळे ह्या कार्यात आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांच्या पाठीशी ती आई जगदंबा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद आहेतच. त्यामुळे बिनधास्तपणे कामाला लागा आणि निर्लज्ज होऊन स्वतःच्या यशाकडे धाव घ्या. जय जगदंब, जय दुर्गा.